हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आमच्या गावापासून थोड्याच अंतरावर एक मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगरावरच एक महादेवाचं मंदिर आहे. तर दरवर्षी त्या महादेवाच्या मंदिरावर पोळा झाला की त्याच्या दुसऱ्या दिवशीच मोठा भंडारा असतो. तर काल पोळा होता आणि आज मंगळवार आहे, तर आज तिथे मोठा भंडारा आहे आणि मी तुम्हाला तिथला भंडारा दाखवणार आहे आणि महादेवाचं मंदिर पण दाखवणार आहे. महादेवाच्या मंदिरावर जे भंडारा आहे ते कसा होतो तुम्हाला ते या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यश पण रेडी झाला आहे बघा आणि मी पण रेडी झाली आहे. आणि आरती काय आमच्यासोबत येणार नाही, म्हणजे ती शाळेत गेली आहे. साखरेचा डबा काढला इथे साखर घेण्यासाठी, ते साखर खायला बसलं बघा यश. तर आता साखर टाकली आहे इथं आणि आता हळद कुंकू टाकायचं. तर बघा या कॅरीबॅगमध्ये आता नारळ आणि उदबत्त्या, साखर, हळद, कुंकू यांच्या पुड्या बांधून टाकल्या आहेत. तर चला जाऊया आता भंडारा पाहण्यासाठी.
A few moments later.
तर गाईज, हे पुढे जे दिसते ते आहे महादेवाचं मंदिर आणि मागे आम्ही गाडी सोडली आहे बघा तिकडं, कारण की पुढे खूप चिखल झाला पावसामुळे, म्हणून गाडी स्लिप होऊ शकते. हे बघा या वाटानं किती चिखल झाला आहे वरी जायच्या,
थोडं थांबा, मधात थोडं साफ
म्हणून आम्ही इथून चाललो वरी आता.
कैलास बाबनराव मुदळ एक तेल डब्बा बालाजी भीमराव.
तर महादेवाच्या प्रवेशद्वारावर नंदी आहे आणि महादेव मंदिराच्या पलीकडेच श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पा यांचे मंदिर आहे. तर आता मी तुम्हाला गणपती बाप्पा यांचे पण मंदिर दाखवते. हे आहे महादेवाचं मंदिर. तर हे आहे गणपती बाप्पा यांचे मंदिर आणि बाहेर पाऊस चालू आहे म्हणून बाप्पाच्या मंदिरातच महिलांसाठी जेवणाची व्यवस्था केली आहे. तर माझं जेवण झालं आता आणि पुरुषांसाठी बाहेर व्यवस्था केली आहे बफे टाईपमध्ये. तर पप्पा, यश आणि अंकल आता बाहेर जेवण करायलेत. हे बघा इथं बफे टाईप सिस्टममध्ये जेवण चालू आहे आणि मस्त कढी, भात, पोळी आणि बुंदी बनवली आहे. महादेवाच्या मंदिराहून खालचा जे व्ह्यू आहे ते खूपच मस्त दिसायला, मस्त हिरवीगार झाडे. पप्पा आणि भैया तिकडून यायले
विष्णू बाबुराव मुधोळ.
आणि आता इथून आम्हाला खाली जायचं आहे.
किरण पाटील.
तर चपल्या आहे ना खूप जास्त पाय निसटायलेत म्हणून मी चपल्या काढल्यात. बघा चिखल झाला आहे वाटानं खूप आणि चिखलानं खूप जास्त पाय पण भरले. तर आणि इथं बघा पाणी आहे. तर आता आम्ही इथं पाय धुतो, आमचे पप्पा पाय धुयाले तर आणि चपल्या सगळ्या भरल्या आता चिखलानं.
हे बघा, हे आहे महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिराच्या पुढचा व्ह्यू बघा किती मस्त दिसायला, कारण की सगळीकडे आता हिरवळच आहे पाऊस पडल्यामुळे. आणि गाड्यावरी पण न्याय बनतात, मात्र पाऊस पडल्यामुळे सगळीकडे चिखल झाला गाड्या न्यायच्या वाटानं आणि गाडी स्लिप होते जर वरून नेली तर, म्हणून आम्ही आमची गाडी खाली सोडली जिथून मेन पॉइंट आहे तर तिथं सोडली. आता तिथून पायानं जायचं आणि पुन्हा मग तिथून पुढे गाडीवर बसून. हे बघा, पप्पाने यशला उचलून घेतलं, त्यानं काही चपल्या आणल्या नाहीत. इथं पण गाड्या लावल्या आहेत आणि वरच्या साईडला पण गाड्या लावल्या वरी. तर आता आम्ही घरी आलो आणि आरती शाळा सुटल्यावर तिच्या मैत्रिणीसंग गेली माळावर. यश इथे गाड्या खेळायला बघा. यश, या गाडीचे नाव सांग बरं, कोणती गाडी आहे?
पोर्शे.
अरे माझ्या अंकलनं तुला बड्डेला पोर्शे कारच गिफ्ट दिली काय की? आणि ही ही
थार.
ही यशला मी जत्रहून गाडी आणली, थार. बन्नी बघा किती मस्त झोपली आहे पाय पसरून. मम्मी, मी, आरती, भैया सगळे आता माळाहून जेवून आलो. आता तुम्ही दोघीच उरल्या, काय करता रात्रीच्या जेवणाला?
खिचडी बनवतो आता.
आता दोघीमध्ये खिचडीच बनवावं लागते. आणि आता कार खेळून झाल्यावर यश इथे अभ्यास करायला. माझ्या चॅनलवर सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत आणि सबस्क्राईब करत चला प्रत्येकानं. नवीनच चॅनल आहे माझा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला पण नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन भेटते. तर प्रत्येकानं माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.